सुशील वाल्मिक कराड व त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर इथं खाजगी फिर्याद दाखल यात हकीकत अशी की सोलापूर येथील महिला व तिचा पती व तिचे दोन मुलं हे परळी इथं राहण्यास होते परळी इथं राहत असताना तिचा पती हा सुशील वाल्मिक कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता सुशील कराड हा तिच्या पतीस तू दोन ब्लकर ट्रक दोन कार व जागा कसे काय कमावला म्हणून मारहाण करून रिव्हॉल्वरचा धाक दाखवून तिच्या पतीकडून दोन बलकर ट्रक दोन कार दोन दुचाकी व पीडितेच्या नावे असलेला प्लॉट हा अनिल मुंडे यांच्या नावावर करून बळजबरीनं घरातून उचलून नेऊन कोणतेही पैसे न देता खरेदी केला तसेच तिचे अडीच टोळ्याचे सोने हे परळी येथील बालाजी टाक ज्वेलर्स इथं बळजबरीनं विकायला लावले व त्याचे आलेले पैसे सुशील कराड यानं घेतले तसेच तिच्या लहान मुलीस देखील मारहाण केली अशा आशयाची तक्रार वजा सविस्तर फिर्याद पीडित महिलेनं एम आय डी सी पोलीस ठाण्यात दिली त्यांनी फिर्यादीची दखल घेतली नाही म्हणून तिनं पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकडे सविस्तर लेखी तक्रार दिली परंतु पोलीस आयुक्त सोलापूर यांनी देखील दखल घेतली नाही तरी देखील कोणत्याही पोलिस अधिकाऱ्यानं तक्रारी अर्जाची दखल घेतली नाही व आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला नाही त्यावर सदर महिलेनं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात खासगी फिर्याद वजा तक्रार दाखल करून त्याप्रमाणे विविध कलमानवे पोलिसांना सुशील कराड अनिल मुंडेफ गोपी गंजेवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आदेश पारित करण्याची विनंती केली त्यावर न्यायालयानं आरोपीचे म्हणणे मागवले आरोपींनी त्यांचे म्हणणे दाखल केला असून आज रोजी आरोपीचे वकील नसल्यामुळे चौकशीस तेरा जानेवारी दोन ही तारीख न्यायालयानं नेमली आहे वाल्मीकर कराड सध्या खंडणी प्रकरणामुळे गाजत आहे काय त्यांच्या मुलाविरुद्ध तक्रार होती आणि कशा बाबतीची ती तक्रार आहे आज त्या तक्रारीविरुद्ध सुनावणी होती परंतु आरोपींचे वकील आज नसल्यामुळे न्यायालयाने सोमवारची तारीख दिलेली यात आशा असा होता फिर्यादीचा की सुशील वाल्मिकी कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार या तिघांनी मिळून पीडित महिलेचा जो पती आहे त्यास मारहाण केली होती जो पीडित महिलेचा पती जो होता तो सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता त्या काम करीत असताना सुशील कराड हा त्याच मनाचा की बाबा एवढे पैसे कुठून आणलास कसं कमवलास हो तुझ्याकडं दोन बलकर गाड्या कशा काय आल्या दोन कार कसे काय आले तू प्लॉट कसा काय घेतला त्यावेळेस पीडित महिलेचा पती हा त्याच म्हणाचा की बाबा मी हे जे काय घेतलेलं आहे ते बँकेच्या बँके थ्रू कर्जा घेतलेला आहे तरी देखील तो त्यास मारहाण करीत होता एक दिवस सुशील कराड व त्याचे हे दोन साथीदार हे त्याच्या घरी गेले व त्याच्या व पीडितेस व पीडितेच्या पतीस व मुलीस मारहाण केली त्यांनी लहान मुलीस मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना जो त्यांचा प्लॉट जो होता तो त्यांच्या नावे खरेदी करून घेतला अनिल मुंडेच्या नावाने खरेदी करून घेतला व त्यांना काहीही पैसे दिले नाही तेवढा हरवी गप्प न बसता त्याने फिर्यादीचा जो पती होता त्याच्या अडीच तोळ्याचे सोने हे परळी येथील टाक ज्वेलर्स यांना विकून त्याची जवळपास एक लाख तीस तेहतीस हजार रुपये काहीतरी आले एक लाखाच्या पुढची जी आमाऊंट ती आलेली रक्कम जी आहे ती त्याने स्वतःजवळ ठेवून घेतली व त्याच्या सततच्या मारहाणीला व त्यांच्या जीवाच्या भीतीपोटी त्यांनी ही बाब जो सुशील कराड जो आहे त्याच्या वडिलांना सांगितली होती त्यावर वडिलांनी कोणताही उपाय केलेला नव्हता भीतीपोटी फिर्यादीचा पती त्याची दोन मुले व पती हे सर्वजण सोलापूरला आले सोलापूरला आल्यावर पीडितेने एम आय डी सी पोलीस ठाणे येथे तक्रारी अर्ज दिला होता त्या तक्रारी अर्जावर अर्जा एम आय डी सी पोलिस ठाण्याने कोणतीही दखल घेतली नाही किंवा फिर्याद दाखल करून घेतली नाही त्यावर पीडिता ही सी पी ओ ऑफिस सोलापूर येथे गेली सी पी ओ ऑफिस सोलापूरने देखील कोणती दखल घेतली नाही म्हणून त्या फिर्यादी पीडितेने ह्या स आ, लेखी ज्या तक्रारी दिलेल्या होत्या एम आर डी सी आणि सी पी ऑफिस सोलापूर येथे त्या बाय पोस्ट पाठवल्या हो आणि त्या अर्जासोबत गाड्याची लाईव्ह लोकेशन आणि जे काय संलग्न असलेले पुरावे पाठवून दिले सी पी ऑफिस सोलापूर एम आर डी सी पोलीस ठाणे सोलापूर यांना ते आर पी डीने पाठवून पोस्टाने जे पाठवून दिलेले होते त्यांची पोस्ट देखील त्यांना मिळाली तरी देखील कोणतीही दखल पोलिसांनी घेतली नाही पीडितेने एस पी ऑफिस बीड येथे देखील सदर चा तक्रारी अर्ज केला होता सुशील कराड व त्यांच्या दोन साथीदारांविरुद्ध एस पी बीड यांनी तो तक्रारी अर्ज देखील घेतला नाही सरतेशेवटी कोणीही पोलीस अधिकारी त्या तिच्या तक्रारीची दखल घेत नसल्यामुळे तिने सोलापूर जिल्हा वसत्र न्यायालय यांच्या कोर्टात तक्रारी अर्ज दाखल केला त्या तक्रारी अर्जावर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागवून घेतले म्हणणे मागवल्यानंतर आज सुनावणीसाठी तारीख नेमली होती परंतु आरोपीचे वकील हे आज परगावी असल्याकारणाने न्यायालयाने तेरा एक दोन हजार पंचवीस ही नाही कधी अर्ज दाखल केला होता पीडितीने आणि त्या अर्जावर आत्तापर्यंत किती सुनावणी झाली पीडितेने आठ एक एक, एक आठ दोन हजार चोवीस रोजी अर्ज दाखल केला होता त्यानंतर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागवले होते म्हणणे देण्यासाठी त्या आरोपींनी मुदती घेतल्या आणि म मागील मागील दोन मागील एक दोन तारखेच्या वेळेस त्यांनी म्हणणे दाखल केले आणि त्या या या आधीच्या तारखेला त्यांनी कागदपत्रे हजर केली